नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या YouTube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे अनंत संकष्ट चतुर्थी आणि माझ्या मनात पण नव्हतं आज विशाल गणपतीला दर्शन होईल, माझं गणपती बाप्पाचं दर्शन होईल. आणि अचानक कसं असतं ना, मनात नसलं तरी पण देवाचं बोलवणं आलं तर आपल्याला जावं लागतं. त्या टाईपचं आज माझ्यासोबत झालेलं आहे. आणि हा खूप खरं सांगते, मनापासून सांगते की हे खरंच घडलेलं आहे माझ्यासोबत. माझ्या मनात पण नव्हतं. आणि मावशी म्हटलं की येशील का? मी म्हटलं हो येईल ना, मी का नाही येणार. लगेच मी तयार झाले, लवकर लवकर आवरलं घरातलं आणि आम्ही चाललेलो आहे अहिल्यानगरच्या विशाल गणपतीला. आणि तुम्ही बघू शकता भाविकांची एवढी गर्दी आहे. आणि माळीवाडा परिसरात हा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. माळीवाड्यापासून जवळच आहे. आणि अहिल्यानगरचं म्हणजे आमच्या अहिल्यानगरचं हे ग्रामदैवत आहे. आणि शहराच्या प्रत्येक शुभकार्याची सुरुवात या गणपती बाप्पापासून होते. म्हणजेच तुम्ही लग्नकार्य म्हणू शकता, निवडणुकाचा प्रचाराचं नारळ फोडणे, कोणाची वाढदिवस असेल, कोणाचं काही गाडी वगैरे घेतलेली असेल तर या दिवशी लोक विशाल गणपतीला येतात. आणि मी पण आले होते मागच्या, म्हणजे आत्विकचा पहिला वाढदिवस होता तेव्हा मी आलेली होते. आणि हा सेकंड टाईम आहे. मी याच्या पहिले कधीच विशाल गणपतीला आले नव्हते. पण एवढं छान असं भव्य अशी दिव्य मूर्ती आहे. तुम्ही पुढं बघू शकता, बघालच. मी तुमच्यासाठी व्हिडिओ काढलेलाच आहे आणि तुम्ही बघू शकता एवढे छान छान हे आहे, हार आहेत, गणपती बाप्पाच्या दुर्वा आहेत, नारळ आहेत. आणि मी पण एक दुर्वाचा आणि फुलाचं हे घेतलेलं आहे गणपती बाप्पासाठी स्पेशली. आणि खूप योगायोगाने म्हणजे मनात असलं ना देव बरोबर बोलवतं आणि माझ्या जे मनात असतं ना ते मला बरोबर देव बोलवतो. आणि तुम्हाला मूर्तीचं वैशिष्ट्य सांगते मी. मूर्तीची उंची ही 11 फूट आहे. 11 फुटाच्या वरतीही होती, पण त्यामुळेच त्यांना विशाल गणपती असं नाव दिलेलं आहे. आणि 11 फुटाच्या वरती म्हणजे ती मूर्तीची उंची दिवसेंदिवस वाढतच चालली होती. त्यामुळे पहिल्या लोकांनी त्यांच्या मस्तकावरती खिळा ठोकलेला आहे, त्यामुळे त्यांची उंची जरा खुंटलेली आहे, म्हणजे कमी झालेली आहे.
आणि तुम्ही बघू शकता आत्विक आणि मी, आत्विकला गंध पण लावला आहे. आणि हा त्यांचा परिसर आहे. आणि आम्ही आज मी फर्स्ट टाईम बारीला लागून दर्शन घेतलेलं आहे गणपती बाप्पासाठी. आज काहीतरी नवीन आणि नवीन म्हणता नाही येणार, पण काहीतरी देवाचं काहीतरी बोलवणंच होतं माझ्यासाठी, म्हणून मला देवाने गणपती बाप्पाने बोलवलेलं आहे. माझ्या मनात पण नव्हतं आणि ते माझ्यासमोर घडलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणीची एवढी सुंदर अशी भव्य अशी मूर्ती आहे आणि ते बारीला लागतानाच होती. आणि बघू शकता आता जवळजवळ आलेलो आहे, खूप वेळ गेला आणि एवढं ऊन होतं पण काही वाटलं नाही, कारण की गणपती बाप्पा सोबत होते. आणि थोडीशी असं असतं ना, ज्या दिवशी आपण बारीला लागून दर्शन घेतो तो वेगळा क्षण असतो आणि देवाला जर बोलवायचा असतो तो कसाही बोलवतो, तसं माझ्या बाबतीत झालेलं आहे. आणि गणपती बाप्पा पूर्वाभिमुख असून उजव्या सोंडीत आहे आणि त्यांच्या नाभीवरती फणाधारी नाग आहे आणि डोक्यावरती पेशवाईकालीन पगडी आहे. तुम्ही बघू शकताय पुढे खूप गर्दी आहे आणि प्रत्येक भाविक भक्त हे त्यांच्या मनात काहीतरी इच्छा घेऊन येतात. आणि तसंच म्हातारे, आजी आजोबा, सॉरी म्हातारे म्हटले मी, म्हातारे लोक असं म्हणायचं होतं मला, काही हरकत नाही. म्हातारे लोक, आजी आजोबा, वडीलधारे मोठे, छोटे लहान मुलं सगळे सगळे दर्शनासाठी होते आणि एवढी गर्दी होती. बघू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे आणि बघता क्षणी एवढं भारी वाटलं ना. आणि नशीब एवढी रांग होती, आम्हाला त्या काकांनी ते म्हटले आणि माझ्यापासूनच ते म्हटले की चला या साईडने चला तुम्ही, आणि लगेच आम्हाला दर्शन पण एवढं झटपट झालं ना, काय सांगू तुम्हाला, एक योगायोगच असतो, ते माझ्या नशिबात होतं. आणि खूपच छान असा अनुभव आहे माझा आज. आणि फॅन चालू होता आतमध्ये, त्यामुळे आत्विक तुम्ही बघू शकता एवढं छान वाटलं त्याला, गार वाटलं आणि खूपच सुंदर असं दर्शन झालं आहे आमचं. आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि तुम्ही जर अहिल्यानगरचे असाल तर तुम्हाला हे विशाल गणपती माहीतच असेल, पण बाहेरचे लोक पण माझे व्हिडिओ बघत असतील तर अहिल्यानगरलाही आल्यावरती नक्की विशाल गणपतीला भेट द्या. माळीवाड्या स्टँडच्या जवळच आहे आणि खूप पुरातन असं मंदिर आहे हे. आणि त्यांचा अनुभव सगळ्यांनाच आहे. आणि गणपती बाप्पा येत आहेत आता, नवीन नवीन डेकोरेशन पण येत आहेत आणि खूप छान दर्शन झालं, खूप छान पॉझिटिव्ह वाटलं. आणि आत्विकला तिथे एक फळ पण दिलं त्यांनी आणि तुम्ही बघू शकताय.
आतमध्ये जास्त शूट करता येत नाही, कारण की आशीर्वाद घेणं पण महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला, सॉरी. आणि त्याच्यानंतरच एक छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, नाव नाही माहिती मला. हां, तिथेच एक शेजाराहून एक गणपती बाप्पाचं मंदिर होतं. तिथे म्हणजे तिथे अभिषेक वगैरे चालू होते. लोक आता श्रावण महिना आहे आणि चतुर्थीच्या दिवशी पण अभिषेक वगैरे पूजा वगैरे करतात. तर तिथे पूजा वगैरे चालू होते. आम्ही गणपती बाप्पाच्या पाया पडलो आणि तुम्ही बघू शकताय अभिषेक बघा, मी थोडंसं शूट केलेलं आहे आणि अभिषेक वगैरे चालू आहे तिथे. आम्ही त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेतले, बाहेर आलो आणि मावशीला त्यांना जरा पिशव्या वगैरे घ्यायच्या होत्या, त्यांना आवडल्या त्या, पण त्या आजी काय <laughs> रेटच कमी करत नव्हत्या. त्यांना ती ब्लॅकवाली आवडली होती. आता सीझन असल्यावरती जरा महागाई पण असते, म्हणजे त्या कमी वगैरे नाही करत आणि त्यांना पण परवडलं पाहिजे. असंही नाही उन्हात तानात बसावं लागतं, वाईट वाटतं. मला पण एक आवडली होती, पण रेट जरा जास्तच होते म्हणून म्हटलं नकोच आता. आणि ऊन पण एवढं होतं ना, माझं डोकं असं दुखायला लागलं होतं. पण गणपती बाप्पाचा आशीर्वाद असला ना सोबत, काही वाटत नाही. खूप छान पॉझिटिव्ह असतं. आणि गणपती बाप्पाची तुम्हाला मी दाखवते, ही पिशवी आहे, मला खूप आवडली होती, पण रेट खूपच जास्त होते. म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाईम, आता खूपच गणपती बाप्पाच्या वेळेस खूप स्टॉल वगैरे लागतील तेव्हा घेईल, एवढी पण गरज नव्हती. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो घराकडे. तुम्ही बघू शकताय खूप छान असं मार्केट आहे तिथे पण. तुम्हाला देवाच्या काही वस्तू घ्यायच्या असेल तर तिथं खूप साऱ्या म्हणजे अगरबत्ती वगैरे ते खूप छान छान असतं आणि खूपच सुंदर सुंदर अशा मूर्ती वगैरे पण आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही कपिलेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी गेलेलो आहे. तुम्ही बघू शकताय.
जवळच असं मंदिर होतं ते आणि खूप सुंदर होतं. जुन्या म्हणजे पेठ असते ना, पहिल्या जुन्या पेठा होत्या, पेशवाई लोक राहायचे बघा, तेव्हापासून जुने मंदिर आहेत. आणि त्या तिथल्या म्हणजे अशा पॉवरफुल अशा म्हणजे काय म्हणू आता, अशा पॉवरफुल असतात. असं जुनं तेवढं जुनं मंदिर तेवढं ते इच्छाशक्ती प्रबळ असतात, त्या टाईपचं आहे तिथे. आणि खूप जुनं बांधकाम आहे, खूप जुन्या मूर्त्या आहेत. एवढं एवढं कसं अजून पण टिकून आहे, कुठं पडलेलं नाही, काय नाही. ही सगळी देवाची लीला आहे आणि खूपच सुंदर असं मंदिर होतं. तुम्ही बघू शकता महादेवाचं मंदिर आहे आणि महादेवांचं गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतला, त्यानंतर महादेवाचा पण आशीर्वाद घेण्यात आला आणि आत्विकने पण आशीर्वाद घेतला. त्यानंतर ते म्हटले की आतमध्ये शूट करायचं नाही म्हणून मी बाहेर आली. तिथं दत्त महाराजांचं पण मंदिर होतं. आता आम्ही निघालेलो आहे घरी. असा होता माझा दिवस. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि असंच प्रेम देत राहा, नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Thanks for watching. Bye.